प्रभाग क्रमांक 1मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहोत. आपल्या जिल्ह्याचं कणखर नेतृत्व संजयभाऊ खोडके तसेच या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सुलभाताई खोडके यांच्या नेतृत्वात आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. आणि अमरावती विधानसभा मतदारसंघात सुलभाताई खोडकेंनी विकासाची गती एवढी वेगवान केली. हा अविकसित असलेला भाग हा पूर्णपणे गेल्या 7 वर्षापासनं 6 वर्षापासनं पूर्ण विकसित करून टाकला. जो नवविकसित एरिया होता, त्या एरियांमध्ये रोड नव्हते, नाल्या नव्हत्या, त्या पूर्ण कामाची पूर्तता सौ सुलभाताई खोडके यांनी केली. आणि तसेच स्थानिक ज्या समस्या असतात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून, जशी स्वच्छता असेल, रोड असेल, नाली असेल, लाईट असेल, या सर्व व्यवस्था करण्यासाठी महानगरपालिकेत आपले प्रतिनिधी असावे, नगरसेवक असावेत, याकरिता आम्ही कटिबद्ध राहू. आणि तसेच या परिसरात बरेचसे आपल्या जिल्ह्यातील पूर्ण कॉलेजेस सर्वात जास्त असल्यामुळे आणि इथं विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना लागणाऱ्या सुविधा, ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका, त्यांच्यासाठी सहज उपलब्ध होणाऱ्या व्यवस्था आम्ही सहज उपलब्ध करून देऊ. तसेच सामान्य नागरिकांना आरोग्य व्यवस्था आणि स्वच्छता याबाबतीत कटाक्षाने नजर ठेवू. आणि त्याकरिताच आम्ही असं तुम्हाला सांगू इच्छितो की अमरावती जिल्ह्यात 2 आमदार राष्ट्रवादी पक्षाचे असल्यामुळे विकासाला गती, सोबत 4 नगरसेवक जर असले तर त्याहीपेक्षा गती होईल. स्थानिक कामं आम्ही आवर्जून करू, म्हणजे त्याला कुठेही खंड पडू देणार नाही एवढं आश्वासित करतो. आणि येणाऱ्या 15 जानेवारीला जे आपल्याला मतदान करायचं आहे ते आपण प्रत्येकाने घरून जाऊन मतदान करावं, आपला मतदानाचा अधिकार बजावावा व राष्ट्रवादी पक्षाचं जे चिन्ह आहे घड्याळ, 4 घड्याळ, एका प्रभागाला 4 घड्याळ आहेत, 4 उमेदवार आहेत, घड्याळ समोरील बटन दाबून राष्ट्रवादी पक्षाच्या चारही उमेदवारांना विजयी करावं. धन्यवाद.